आपण pritam munde यांच्या विरोधात निवडणूक लढणार आहात, त्याबद्दल काय सांगाल?
हं. लोकसभाचे जे अ, निवडणूक येणार आहे त्याच्यामध्ये स्वराज्य शक्ती सेना जो माझा स्वतःचा पक्ष आहे त्याच्यामधून मी अ, प्रीतम ताईच्या विरुद्ध लढणार आहे. आणि प्रीतम ताईच्या विरुद्धही क्यों जे व्यक्ती होईल, आत- इतके पक्ष आहे और पण कोई होतील, अ, तो मी सगळ्यांच्या समोर मी उभे राहणार आहे आणि मी लढणार आहे.
बारामतीमध्ये भी असंच होत है ननंद भाऊजाई. बारामती में भी ऐसा होता है, चित्र दिख रहा है, जैसे बीड में हो रहा है वैसा ही होगा.
हाँ, बा बारामती में भी ऐसा अपने को देखने को मिल सकता है कि जैसे अ, सुप्रिया ताई के विरुद्ध अ, अजीत दादा की जो वाइफ है वो लड़ने वाली हैं, तो म- बीड में भी ऐसा हो सकता है, इसमें कुछ म, परेशानी नहीं है. हाँ, पर मेरा तो एक सोचना है कि यदि मुझे अच्छा उम्मीदवार मिला तो मैं नहीं लड़ूंगी, क्योंकि मुझे घरानेशाही ख़त्म करनी है, जिसकी सुरुवात मी स्वतःपासून करते. माझे मुलगेला मी घरामध्ये ठेवून मी आज महाराष्ट्रामध्ये फिरते, सगळ्यांना जनजागृती करते की नवीन लोक याव. पर जरी मला चांगला उमेदवार बीडमध्ये भेटला तर मी उभे राहणार नाही, जरी नाही भेटला तर मी शंभर टक्के उभे राहणार, क्योंकि मला तो लढावं लागेल.
कशी प्रकारची तयारी केली आहे बीडमध्ये आपण?
कुठले मुद्दे असणार?
हं?
काय मुद्दे काय मुद्दे काय मुद्दे घेऊन लढणार तुम्ही?
काय बीडमध्ये कशा तयारी?
खूप मोठे मोठे मुद्दे आहे बीडमध्ये. देखो, नाली नाही आहे ना, जिकडे नाली आहे ते नाले नाली कचरामधून तुंबलेली नाली आहे, एक एक फीटचे गड्ढे आहे.
ए, खाली ठेवा सगळं, खाली ठेव.
आणि आज चाळीस चाळीस वर्ष झाले हे लोकांनी सडक पण केलेली नाही लोकांच्यासाठी. आणि ऊसतोड कामगारची लय बिकट परिस्थिती आहे, मी शब्दामध्ये बोलू शकत नाही. आणि आज इतके वर्ष झाले अ, बीड जिल्ह्याची निधी परत गेलेली आहे. केंद्रीय मन केंद्रीय केंद्रामधून जे निधी आलेली होती ते निधी परत गेलेली आहे. लोकांना त्या निधीचा लाभ भेटलेला नाही. मोठी गोष्ट आहे हे, हे मोठा मुद्दा आहे की निधी परत गेलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता बीडमध्ये भूकमरी आहे, लोक जे शेतकरी लोक आहे अं, आत्महत्या करत आहे, युवकांना रोजगार नाही. आणि ट्रेन जे सब सगळ्यांचे मोठा मुद्दा आहे, ट्रेन नाही आहे. आणि जे लोक झुटे वादे दावे करणार, आम्ही हे करणार ते करणार, पाच वर्ष कोणी बाहेर आलेला नाही. आणि आता दोन महिन्यापासून सगळे आलेले आहे बाहेर. अं, जसे बरसातमध्ये मेंढक टटर करताना तसंच सारे का आलेले आहे सगळे बाहेर. आणि आम्ही हे करू ते करू, सगळे झुटे आश्वासन परत चालू झालेले आहे. तो माझी हात जोडून विनंती आहे लोकांशी की ये झो झुटे आश्वासनवर विश्वास ठेवू नका. तुम्ही बघू शकता आज बीडची स्थिती लय बिकट आहे आणि पोलीस प्रशासन पण तिकडे काम करत नाही, जिल्हाधिकारी काम करत नाही, कोणी व्यक्ती काम करत नाही. तो खूप मोठे मोठे मुद्दे आहे. सडक, लाईट, बिजली, एक एक महिना नळामध्ये पाणी नाही, नळपट्टी भरतात पण नळामध्ये पाणी नाही, घरपट्टी भरतात पण सडक नाही.